आपल्याकडे विशेषतः शहरी भागामध्ये पुनर्विकासाचं युग आलं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. विविध जुन्या इमारती, चाळी, वाडे यांचा पुनर्विकास होतोय किंवा नजीकच्या भविष्यामध्ये होणार आहे. मग अशा वेळेला प्रश्न येतो की अशा जुन्या इमारती, चाळी आणि वाडे यांच्यामध्ये जर काही भाडेकरु असतील तर त्यांना त्या पुनर्विकसित इमारतीमध्ये मालकी हक्काने जागा मिळायचा अधिकार आहे का? आता कोणत्याही कायदेशीर प्रश्नाप्रमाणेच या प्रश्नावर सुद्धा अमाप माहिती उपलब्ध आहे, पण दुर्दैवाने ती सगळी माहिती चुकीची, अर्धवट आणि काहीशी दिशाभूल करणारी आहे. आता जेव्हा आपल्याला भाडेकरु आणि जागा मालक यांचा विचार करायचा असतो तेव्हा आपल्याला मुख्यतः भाडे नियंत्रण कायद्याचा विचार करायला लागतो. भाडेकरु आणि जागा मालक यांच्या संदर्भात सगळ्या गोष्टी, मग त्यांचे कायदेशीर हक्क, कायदेशीर कर्तव्य आणि बाकी सगळ्या बाबींसंदर्भात महत्त्वाच्या कायदेशीर तरतुदी या भाडे नियंत्रण कायद्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आता या भाडे नियंत्रण कायद्यामध्ये भाडेकरूला काही हक्क आहेत हे निश्चित. भाडेकरूला उगाचच गंमत म्हणून किंवा विनाकारण काढून टाकायचा अधिकार जागा मालकांना नाही हेही निश्चित. पण जेव्हा आपण पुनर्विकासाबद्दल बोलतो तेव्हा पुनर्विकासत होऊन तिथे जी नवीन इमारत होणार आहे त्या इमारतीमध्ये भाडेकरूला मालकी हक्काने जागा मिळावी किंवा मिळेल किंवा मिळू शकेल अशा स्वरूपाची कोणतीही ठोस कायदेशीर तरतूद भाडे नियंत्रण कायद्यामध्ये नाही. मला ठाऊक आहे हे ऐकल्यावर आपल्यापैकी अनेकांना धक्का बसेल, कारण माझ्याकडे सुद्धा जे अनेक लोक येतात ज्यां जे भाड्याने राहत असतात किंवा ज्यांची भाड्याची जागा असते, मग तिथे पुनर्विकास होणार असतो, तेव्हा माझ्याकडे एक तर काय हल्ली लोक आमच्याकडे येताना सुद्धा बहुतांश गुगलवर वगैरे अर्ध ज्ञान घेऊनच येतात. तेव्हा त्या सगळ्यांचं असं ठाम मत असतं की तिथे जो पुनर्विकास होतोय त्याच्यामध्ये आम्हाला कायद्याने मालकीची जागा मिळालीच पाहिजे. तेव्हा मला त्यांना भाडे नियंत्रण कायदा आणि त्यातल्या सगळ्या तरतुदी याच्या पार्श्वभूमीवर हे समजावून सांगावं लागतं की तिथे तुम्हाला जागा मिळाली पाहिजे हा आग्रह तुमचा आपण समजू शकतो, पण कायद्याने तिथे तुम्हाला मालकीची जागा मिळालीच पाहिजे असं तुमचं जे म्हणणं आहे ते शंभर टक्के चूक आहे, कारण त्याच्याकरता कोणतीही कायदेशीर तरतूद या भाडे नियंत्रण कायद्यामध्ये नाही. मग आता तिथे पुनर्विकास होणाऱ्या इमारतीमध्ये भाडेकरूंना मालकी तत्वावर जागा मिळूच शकत नाही का? तर तसंही काही नाहीये. कारण जेव्हा हा भाडे नियंत्रण कायदा अस्तित्वात आला तेव्हा तो फार दूरवरचा विचार करून तशा तरतुदी त्याच्यात करण्यात आलेल्या नाहीयेत.
म्हणजे भाडेकरु, जागा मालक, त्यांच्यातले वाद, भाडेकरूला काढून टाकणं एवढाच विचार त्याच्यात केलेला आहे. ज्या जागेमध्ये भाडेकरु आहे ती पडून तिथे नवीन होत असेल तर काय, हा प्रश्न तेव्हा कायद्याकर्त्यांना पडला नाहीये. आणि त्याच्यानंतर एवढी वर्ष उलटून हा प्रश्न आज महत्वाचा झालेला असूनही आजही राज्यातील किंवा केंद्रातील कायदेकर्ते याच्याबाबत काहीही विशेष करत नाही आहेत. म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की पुनर्विकास सुरळीतपणे व्हावा किंवा वादविवाद रहित व्हावा म्हणून पुनर्विकास करताना त्या जागेत जे भाडेकरु असतील त्यांना तिथे मालकी तत्वावर जागा मिळून जाते किंवा दिली जाते, पण ती तुम्हाला हक्काने किंवा फुकट मिळेल असा जर तुमचा भ्रम असेल तर तो भ्रम कृपया सोडून द्या, कारण तशी कोणतीही कायदेशीर तरतूद भाडे नियंत्रण कायद्यामध्ये नाही. आता काही काही ठिकाणी जे विशेष कायदे आहेत म्हणजे एस आर ए असेल, ज्याला आपण झोपडपट्टी पुनर्वसन म्हणतो, किंवा म्हाडाच्या काही तरतुदी असतील किंवा अशा ज्या काही शासकीय योजना असतील, उदाहरणार्थ क्लस्टर डेव्हलपमेंट, अशा ठिकाणी शासन काही वेळेला स्वतःहून निर्णय घेतं की या ठिकाणी बरेचसे भाडेकरु आहेत, या ठिकाणी बरेचसे अधिकृत अनधिकृत रहिवासी आहेत आणि या सगळ्यांनी जर आपापल्या हक्कांकरता भांडायचं ठरवलं तर या भागाचा विकास किंवा इथे नवीन बांधकाम कधी होणारच नाही. मग ते टाळण्याकरता शासन स्तरावर असा निर्णय घेतला जातो की या अमुक अमुक विभागातले, मग ते एस आर ए असेल, म्हाडा असेल, क्लस्टर असेल, त्या विभागातले जे पात्र धारक आहेत त्यांना तिथे होणाऱ्या नवीन बांधकामामध्ये प्रमाणात किंवा जे काही टक्केवारीत असेल तेवढ्या टक्केवारीमध्ये त्यांना नवीन घर मालकी तत्वावर दिलं जाईल आणि तसं देणं शक्य व्हावं म्हणून तिथे जे नवीन बांधकाम होणार आहे त्याच्याकरता काही सवलती म्हणा किंवा काही जास्त चटई क्षेत्र ज्याला आपण एफ एस आय म्हणतो हे शासनाकडनं दिलं जातं, जेणेकरून या सगळ्यांना फुकट घर देण्याचा बोजा जागा मालक, विकासक यांच्यावर पडू नये. म्हणजे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की समझोत्याने कोणताही वादविवाद न करता एकमेकांना सहकार्याने जर आपल्याला तो पुनर्विकास पुढे न्यायचा असेल तर त्याच्यात भाडेकरूंना मालकी तत्वावर जागा मिळू शकते, ती मोफतही मिळू शकते, सवलतीच्या दराने सुद्धा मिळू शकते. पण हे सगळं लक्षात ठेवा, समझोत्याने झालं तर. याच्याकरता तुम्ही म्हणाल आम्ही कायद्यावर बोट ठेवू किंवा भाडे नियंत्रण कायदा किंवा इतर कुठल्या कायद्याच्या अंतर्गत दावे करू आणि कोर्टातनं तसा आदेश आणू, तर तसं होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. आणि याबाबत खूप लोकांची दिशाभूल होते म्हणा किंवा दिशाभूल केली जाते. आणि म्हणून जेव्हा एखाद्या भाडेकरूच्या जागेचा पुनर्विकास होत असतो, त्यात त्या पुनर्विकासात त्याला काही ना काही मिळत असतं, अशा वेळेला ते न घेता किंवा वाटाघाटीने ते वाढवून न घेता कोणीतरी त्यांच्या डोक्यात भूत सोडतं की तुला अमुक अमुक काय याच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, फुकट मिळालं पाहिजे.
आणि असं भूत जर कोणी एखाद्या डोक्यात सोडलं आणि त्यातनं जर ती कोर्ट कचेरी सुरू झाली तर त्यातनं तो मूळ जागा मालक किंवा विकासक यांचं काही विशेष अडत नाही, कारण ते त्यांचं बांधकाम करून स-, भाडेकरूंना जी संभाव्य जागा द्यायचे तेवढी तशीच ठेवून ते पुढे होतात. पण तुमचा जोवर कायदेशीर वाद प्रलंबित आहे, त्याचा जोवर निकाल लागत नाही तोवर ती जागा कायदेशीरपणे तुम्हाला मिळणं दुरापास्त होऊन बनतं. हे सगळं लक्षात घेता शक्यतो वादविवाद टाळा. कोणीही तुम्हाला काहीतरी सांगतंय, आपल्याला फुकट मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्हाला ते फुकट मिळेल ही आशा कृपया सोडून द्या. अगदी तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही कायदेशीर लढाई देणं हे क्रमप्राप्त आहे, ते आपण समजू शकतो. पण तुमच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण होत नाहीयेत म्हणून कायदेशीर लढाईला जर तुम्ही उभे राहत असाल तर त्यातून तुमचं नुकसान होण्याचीच दाट शक्यता आहे. म्हणून टोकाची भूमिका घेण्यापूर्वी किंवा कायदेशीर लढाईला उभं राहण्यापूर्वी कायद्यात तरतुदी काय आहेत, आपण जे मागतोय ते कुठल्या कायद्यात कोणत्या तरतुदीनुसार आपल्याला मिळू शकतं, या सगळ्याचा अभ्यास करा. वाटलं तर या संदर्भात तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या आणि या सगळ्या मुद्द्यांचा सारासार विचार करून समझोता करायचा, वाटाघाटी करायच्या का कायदेशीर लढाई करायची, हा निर्णय तुमचा तुम्हालाच घ्यायला लागेल. फक्त निर्णय तुमचा असल्यामुळे त्याचे बरे वाईट परिणाम सुद्धा तुम्हालाच भोगायला लागतील हे कायम ध्यानात ठेवा. धन्यवाद.